नमस्कार, आयुर्वेद आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पुजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आहार हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आपलं आरोग्य उत्तम टिकवण्यासाठी आयुर्वेदानुसार. कधी कधी आपल्याला काही अशा सवयी असतात ज्यांची आपल्याला कल्पनासुद्धा नसते, पण त्या सवयी जर आपण ठेवल्या, कंटिन्यू केल्या तर त्याचा आपल्या आरोग्यावर किती दूरगामी डीप परिणाम होतो आणि आरोग्याला नुकसान होतं याची आपल्याला कल्पनासुद्धा नसते. तेव्हा बघूयात अशी एक चूक जी जेवण करताना केली जाते, भरपूर लोकं करतात, रेग्युलरली करतात, ज्याची तुम्हाला कल्पना पण नाही की ती चूक जर तुम्ही करत राहिला तर त्याचा तुमच्या आरोग्यावर किती वाईट परिणाम होत आहे, याबद्दल या व्हिडिओत आपण आज बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आजकाल जेवताना लोकांना कोला किंवा सोडा पिण्याची सवय असते, सॉफ्ट ड्रिंक्स पिण्याची सवय असते. त्यासोबतच काही लोकांना सवय असते की जेवणानंतर त्यांना कॉफी किंवा चहा प्यायचा असतो. पण या एका सवयीमुळे तुमच्या शरीराचं किती नुकसान होतं याची तुम्हाला कल्पना नाही आहे. ही सर्व सॉफ्ट ड्रिंक्स जी असतात याचा ॲसिडिक पी एच हा खूप जास्त असतो. याच्या रेग्युलर इंटेकमुळे हाडांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि कालांतराने ही हाडं ठिसूळ होतात. यासोबतच कॉफी, चहा यामधील जे कॅफिन आणि टॅनिन आहे ते जेवणातील नॉन हिम आयर्न जे प्लांट बेस्ड सोर्सेसमधनं आपल्याला मिळत असतं त्याचं ॲब्सॉर्प्शन शरीरात होऊ देत नाही. आता नॉन हिम आयर्न म्हणजे काय हे पहिले बघूयात. तर आयर्न म्हणजे जे लोहतत्व असतं त्याचं हिम आणि नॉन हिम असे दोन प्रकार असतात. तर हे जे नॉन हिम आयर्न आहे, हे जे लोहतत्व आहे, हे आपल्याला प्लांट बेस्ड सोर्सेसमधनं मिळत असतं आणि ते आपल्या शरीरात शोषलं जात असतं, ज्याला आपण व्हेजिटेरियन डाएट असं म्हणतो. जसं की डाळी, हिरव्या पालेभाज्या, सीड्स, नट्स, ड्रायफ्रुट्स इत्यादी. हिम आयर्न हे मुख्यतः ॲनिमल बेस्ड फूड सोर्सेसमधनं आपण घेत असतो, जसं की अंडे, बीफ, फिश, चिकन इत्यादी. तर मग आता व्हेजिटेरियन डाएट घेणारे जे लोक आहेत त्यांनी जर रेग्युलरली हे असं so soft drinks, cola drinks किंवा कॅफिन, टॅनिन ते जर हे असं घेत राहिले तर त्यांच्या शरीरात जेवणातून जे नॉन हिम आयर्न यायला हवं, ॲब्सॉर्ब झा व्हायला हवं ते होणार नाही आणि कालांतराने अशा लोकांमध्ये ॲनिमिया घडताना दिसून येतो, म्हणजे त्यांच्या शरीरात लोहतत्वाची, रक्ताची कमतरता होताना दिसून येते. यासोबतच या लोकांमध्ये हाडंसुद्धा लवकर ठिसूळ होतात, ज्याला आपण osteoporosis असं म्हणतो. तर ही कंडिशनसुद्धा वयो वयोमानानुसार osteoporosis होणं हे नॅचरल आहे, पण अशा लोकांमध्ये ही प्रोसेस खूप लवकर घडून येताना दिसून येते. तर मग आता तुम्हीच सांगा की जेवणानंतर जेवणासोबत अशी कोला ड्रिंक्स घेणं किंवा जेवणानंतर चहा कॉफी पिणं ही सवय शरीरासाठी कितपत योग्य आहे? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?